स्त्रीचं समान हसणं, समान हक्क, निर्णय प्रक्रियेमध्ये समान सहभाग हे असल्याशिवाय मानवाधिकारांना काही अर्थच नाही आहे. कारण निदान निम्मी मानवता म्हणजे ते स्त्रीत्व आहे. आणि आम्ही त्याला वळसा घालून काहीतरी दुसऱ्याच कुठल्या तरी बनवत ते, ते सगळं खोटं आहे ते. म्हणून ठरलं की आठ मार्च हा पाळायचा आंतरराष्ट्रीय महिला दिवस, संकेत आहे आंतरराष्ट्रीय पातळीचा, की जगभर आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून पाळायचा. मग महिलांच्या विषयी जागृती यावी सर्वांमध्येच म्हणून युनायटेड नेशन्सनी पण ठरवलं की एकोणीसशे पंच्याहत्तर हे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून पाळू. आता अशाने महिला दिवस, महिला वर्ष अशाने काय होत असते? काही नाही, तो मानवी संस्कृतीतला, त्यात भारतीय पण संस्कृतीला एक सांकेतिक आहे की शेवटी आपण एक एक तो कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपण झाडाची पण पूजा करतो, आपण शेतावर राब राब राहणाऱ्या राबणाऱ्या बैलाची पण पवित्र अंतःकरणाने बैल पोळा साजरा करून कृतज्ञता व्यक्त करतो, नागपंचमी पण पाळतो. आणि हे केवळ भारतीय संस्कृती नाही, जगभर सर्वत्र आहे. म्हणजे तो एक जाणीवेचा घटक बनायला आहे, सांकेतिकच अर्थ आहे त्याचा, तेवढाच आहे की मग ठीक आहे आठ मार्च, आठ मार्चच्या निमित्ताने जर आठवण झाली, महिला, त्यांचे प्रश्न, ते मुद्दे, ते मध्यवर्ती आहेत आणि तो आपल्या सगळ्यांच्या मानसिक आणि सांस्कृतिक उत्क्रांतीचा विषय आहे, तर दिवस भरून पावला. ते जर नाही झालं तर उरलं ते सगळं ढोंग आहे. पण या जाणीवेतून आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस, मग एकोणीसशे पंच्याहत्तरचं वर्ष ठरलं आंतरराष्ट्रीय महिला वर्ष. मग युनायटेड नेशन्सनी ठरलं की जणू ते पुरत नाही आहे, तर एकोणीसशे शहात्तर ते पंच्याऐंशी हे दशक, सगळं दशक हे मानलं गेलं की आंतरराष्ट्रीय महिला दशक म्हणून पाळूयात आपण.